नमस्कार सर्वांना, मी निकिता. यंदा 30 मार्च 2025 म्हणजेच रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशीपासूनच मराठी नववर्षाची सुरुवात होते. तुम्हाला नवीन वर्ष व गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी सकाळी लवकर उठायचे असते, कारण गुढीपाडव्याला अभ्यंग स्नान करण्याचा खूप महत्त्व आहे. त्यामुळे लवकर उठावे, उटणे लावून अभ्यंग स्नान करावे आणि सर्वात अगोदर आपलं मुख्य प्रवेशद्वारासमोरचं जे अंगण असेल किंवा फ्लॅटसमोरची जी जागा असेल ती झाडून घ्या, पुसून घ्या. मुख्य प्रवेशद्वाराला फुलांचं, आंब्याच्या पानांचं तोरण लावा. दारासमोरच छोटी का होईना पण रांगोळी काढा. मुख्य प्रवेशद्वारावर कुंकवाने किंवा हळदीने स्वस्तिक काढायचे आहे. उंबऱ्याचं पूजन करून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, देवघर स्वच्छ करून घ्यावं आणि देवपूजा लवकर आटोपून घ्यावी, कारण देवपूजा आटोपल्यानंतरच गुढी उभारायची असते. गुढी ऊन पडल्यानंतर 10 वाजता, 11 वाजता किंवा दुपारी अशा वेळी कधीही उभारू नये. काहीजण स्वयंपाक करता करता गुढी उभारायला उशीर करतात, तसं करू नका. आधी गुढी उभारा, मग नैवेद्याचा स्वयंपाक करा. सूर्य उदय होतो तेव्हाच गुढी उभारायची असते, पण एवढ्या लवकर शक्य नसेल तर जास्तीत जास्त 8, 8:30, फार झालं तर 9 वाजेच्या आतच गुढी उभारावी. गुढी उभारून गुढीची पूजा करावी. स्वयंपाक झाल्यानंतर दुपारी नैवेद्य दाखवला तरीही चालतो. आणि सकाळी जेव्हा गुढी उभारतो तेव्हा कोणता नैवेद्य दाखवायचा, गुढी कशी उभारायची, कुठला मंत्र म्हणायचा, ही सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बरेच जण गुढीसाठीचा मुहूर्तही विचारतात. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे गुढी उभारताना कोणताही मुहूर्त बघण्याची अजिबात गरज नाही. संपूर्ण पाडव्याचा दिवस हाच एक शुभ मुहूर्त आहे. गुढी पाडव्याचा संपूर्ण दिवस शुभ असल्यामुळे सकाळचं कोवळं ऊन आहे तोपर्यंतच गुढी उभारून घ्यावी. बाकी तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जसं तुम्हाला शक्य आहे तशी तुम्ही गुढी उभारू शकतात. पाडव्याच्या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीची सुरुवात होत आहे. त्यामुळे तुमच्याकडे जी कोणती कुलदेवी असेल तिची सेवा देखील तुम्हाला करायची आहे. तुमच्याकडे चैत्र नवरात्रीचे घट बसत असतील तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी बसवायचे आहेत. आणि घटस्थापना नसेल तर अखंड दिवा पुढचे 9 दिवस तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हे 9 दिवस तुम्ही देवीची ओटी भरू शकता, दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता, कुलदेवतेची तुम्हाला होईल त्याप्रमाणे सेवा करू शकतात. आता गुढी उभारण्यासाठी जे जे साहित्य आपण वापरतो त्या प्रत्येक वस्तूला एक महत्त्व आहे. प्रत्येक वस्तूमागे एक शास्त्रीय कारण दडलेले आहे. गुढी उभारण्यासाठी सर्वात पहिली वस्तू असते ती म्हणजे वेळूची काठी, म्हणजेच गुढीची काठी. गुढीच्या काठीचं महत्त्व म्हणजे ही काठी भक्कम आधार म्हणून बघितलं जातं.
नंतर लागतात त्या गुढीला नेसवण्यासाठीचं वस्त्र. हे वस्त्र नवीन असावं, कोरं असावं. आजकाल गुढीला आपण साड्या नेसवतो, तर या साड्या नवीन असाव्यात, आपण परिधान केलेल्या नसाव्यात. गुढीला घातलेली साडी आपण परत घालू शकतो, पण आपण एकदा जरी घातलेली साडी असेल तर ती आपण गुढीसाठी वापरू शकत नाही. गुढीला शक्यतो पिवळ्या, लाल, केशरी, गुलाबी या रंगाची साडी नेसवावी. इतरही कलर आपण वापरू शकतो, पण या रंगांना विशेष महत्त्व आहे. गुढीसाठीच्या वस्त्राचं महत्त्व सांगायचं झालं तर मनुष्याने त्याच्या यशाचे आणि शौर्याचे झेंडे याच ब्रह्मध्वजाप्रमाणे रोवत जगावे आणि त्याचबरोबर कोणतेही वस्त्र उभ्या आणि आडव्या धागांनी बनलेले असते, त्याप्रमाणे आपण आपले आयुष्य देखील सुखदुःखाने भरलेले असते. हे सुख आणि दुःख समान मानून माणसाने आपले आयुष्य व्यतीत करावे. सुख दुःख येत जात राहतं. काही धागे सुखाचे असतील तर जीवनात काही धागे दुःखाचेही असतील, असं जीवन असेल असं हे वस्त्र सूचित करतं. त्यानंतर गुढीसाठी लागते कडुलिंबाचा पाला. कडुलिंबाचा पाला हे आरोग्याचं प्रतीक दर्शवतं. त्यानंतर आपल्याला काही आंब्याची डहाळी किंवा आंब्याची पाने लागतात. ही आंब्याची पाने किंवा डहाळी म्हणजे चैतन्याचं प्रतीक दर्शवतं. त्यानंतर गुढीसाठी लागते ती गाठी, याला साखरेची गाठी असंही म्हणतात किंवा साखरेची माळ असं देखील म्हणतात. सर्व नातेसंबंध साखरेप्रमाणे मधुर असावेत असं हे गाठीकडे दर्शवतात. त्यानंतर लागतो कलश. शक्यतो कलश हा तांब्याचा असावा. तांब्याचा कलश नसेल तर स्टीलचा पेला, स्टीलचा तांब्या वापरला तरीही चालू शकतो. तुम्हाला माहिती आहे, कुठल्याही कार्यात कलश आपण उभा ठेवतो आणि भरून ठेवतो, पण पाडव्याला मात्र कलश आपण उलटा ठेवतो, आपण सरळ ठेवत नाही. कलश उलटा म्हणजे कलशाचे तोंड हे जमिनीकडे करून ठेवतो. ह्याचं कारण असं आहे, जमिनीत परोपकाराची भावना असते. गुढी किंवा ब्रह्मध्वज जो उभारतो ते एक यशाचं प्रतीक किंवा वाईटावर चांगल्याची मात म्हणून उभारतो. त्याचप्रमाणे मनुष्याने कितीही यश मिळवलं तरी त्याचे पाय मात्र जमिनीवरच असावेत असं हा कलश दर्शवतो. म्हणून कलश गुढीवर पालथा ठेवला जातो. गुढी मी तुम्हाला जसं सांगितलं तसं कोवळ्या उन्हाबरोबरच उभारायची असते, फार उशिरा गुढी उभारायची नसते. गुढी उभारताना गुढी ही घराच्या उजव्या हाताला उभारायची आहे, म्हणजे आपण घरात असताना घराची जी उजवी बाजू असेल त्या बाजूला गुढी उभारायची असते. आपण शक्यतो आपल्या घरी जशा रूढी परंपरा आहेत त्या आपण फॉलो करायच्या असतात, त्यात जपायच्या असतात. पण काही ठिकाणी किंवा फ्लॅट सिस्टीममध्ये उजवी बाजू मिळणं शक्य होईलच असं नाही किंवा त्या साईडला गुढी उभारता येईलच, गुढीला बांधता येईलच असं होत नसेल तर ज्या जागेवर शक्य असेल तिथे गुढी उभारावी किंवा गच्चीवर सुद्धा आपण गुढी उभारू शकतो.
जिथे गुढी उभारणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची असते, पुसून घ्यायची असते. तिथे एक छोटीशी का होईना पण रांगोळी काढायची, हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यावर एक छोटा पाट ठेवायचा आणि पाटावर एखादं वस्त्र अंथरून घ्यायचं. त्या पाटावर एक दिवा किंवा निरंजन लावून घ्यायचं, कारण कुठल्याही पूजेची सुरुवात ही दिव्याच्या साक्षीने होते. धूप, दीप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. खाली वस्त्रावर थोडेसे अक्षता टाकायच्या, त्याच्यावर हळद कुंकू वाहून घ्यायची. नंतर वेलूची काठी स्वच्छ पुसून घ्यायची, त्यावर हळदी कुंकू लावून घ्यायचं. ती काठी या अक्षतांवर उभी करायची. त्यानंतर त्या काठीला आपण जे वस्त्र लावायला घेतलं आहे ते व्यवस्थित मिऱ्या घालून ते वस्त्र नेसवायचं आहे. ते वस्त्र नेसवल्यावर त्या वस्त्रासोबतच एखादा ब्लाऊज पीस देखील वापरायचा आहे. नुसती साडी किंवा वस्त्र नको. वेलूच्या काठीला आंब्याचं डहाळं आणि लिंबाचा पाला बांधून घ्यायचा आहे. हे सर्व बांधण्यासाठी सुतळीचा वापर शक्यतो करू नये. एखाद्या दोरीनेच साडी किंवा वस्त्र नेसवावे आणि त्याच दोरीच्या सहाय्याने आंब्याचा डहाळा आणि लिंबाची काही पानं किंवा फांदी बांधून घ्यायची आहे. त्यावर नंतर गाठी किंवा साखरेची माळ अडकवायची आहे. सर्वात शेवटी फुलांची माळ गुढीवर अडकवायची आहे. हे सर्व साहित्य दोरीच्या साहाय्याने बांधून घ्यायचं, जेणेकरून ते नंतर सुटणार नाही. फुलांचा हार अडकवल्यानंतर एक तांब्याचा कलश घ्यायचा. त्या कलशावर कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आणि 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या आणि मग तो कलश गुढीवर उलटा ठेवायचा. पूर्ण गुढी उभारून झाल्यावर पुन्हा गुढीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, धूप दीप ओवाळून घ्यायचं आणि गुढीची पूजा करायची आहे. गुढीची पूजा झाल्यानंतर गुढीला हरभऱ्याची भिजवलेली डाळ, गूळ आणि कडुनिंबाची काही पानं किंवा त्याचा तौर हे टाकून मिक्स केलेला बनवलेला नैवेद्य दाखवायचा आहे. गुढी उभारताना हाच नैवेद्य महत्त्वाचा आहे, कारण गुढी उभारेपर्यंत शक्यतो आपला स्वयंपाक झालेला नसतो, म्हणून स्वयंपाकाचा नैवेद्य गुढी उभारताना दाखवण्याची गरज नाही. स्वयंपाकाचा नैवेद्य नंतर दाखवला तरीही चालेल, पण हा हरभरा डाळ, गूळ आणि लिंबाच्या पानांचा नैवेद्य गुढी उभारताना अवश्य दाखवावा. गुढीपाडव्याला पुरणाचा स्वयंपाक असतो. काही ठिकाणी श्रीखंडपुरी किंवा खीरपुरी देखील बनवली जाते. तुमच्याकडे पाडव्याला जो स्वयंपाक असेल तो नैवेद्य स्वयंपाक झाल्यानंतर गुढीला दाखवायचा आहे. म्हणजे गुढीला 2 नैवेद्य दाखवायचे. एक गुढी उभारताना हरभरा डाळ, गूळ, कडुनिंबाची पानं यांचा एक नैवेद्य आणि स्वयंपाक झाल्यानंतर त्या स्वयंपाकाचा एक नैवेद्य गुढीला दाखवायचा आहे. गुढी ही संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर उतरवायची असते, ज्या काळाला आपण म्हणतो प्रदोष काळ.
गुढी उतरवताना सुद्धा दिवा लावून घ्यायचा, धूपदीप ओवाळायचा, हळद कुंकू लावून घ्यायचं. घरातील सर्वांनी गुढीच्या पाया पडायचं आहे आणि सर्वांनी प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी ऐश्वर राहू दे, घरात धनधान्याची भरभराट होऊ दे, नेहमी लक्ष्मी मातेची कृपा घरावर असू दे. अशी प्रार्थना करून सर्वांनी गुढीला नमस्कार करायचा असतो आणि त्यानंतरच गुढी उतरवायची असते. आता गुढीला दाखवलेला नैवेद्य गाईला द्यायचा आहे. तुमच्याकडे गाई जर गाया वगैरे आसपास नसतील तर हा नैवेद्य पशुपक्ष्यांना छोटे छोटे तुकडे करून ठेवू शकतो किंवा आपणही खाऊ शकतो. पण आपण हा उघड्यावर ठेवलेला नैवेद्य खाताना खूप विचारपूर्वक खाल्ला पाहिजे, कारण उघड्यावर त्याच्यात कुठलेही किडे वगैरे पण जाऊ शकतात किंवा त्यामुळे शक्यतो हा नैवेद्य स्वतः खाणं टाळलेलं चांगलं. जी फुलं आपण गुढीला अर्पण केलेली आहेत ती निर्माल्यामध्ये टाकायची. नंतर कलश धुवून ठेवून द्यायचा आहे. गुढीची साडी वापरायची असेल तर ती आपण वापरू शकतो किंवा ठेवूनही देऊ शकतो. जी कडुलिंबाची पाने आहेत ती धान्यात टाकू शकतो, त्यामुळे धान्याला कीड वगैरे लागत नाही. तसेच काही कडुलिंबाची पाने आपण आपल्या तिजोरीत ठेवू शकतो, ज्यामुळे कधीच धनाची कमतरता पडत नाही. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते. वर्षभर ही कडुलिंबाची पाने आपण आपल्या तिजोरीत राहून देऊ शकतो. आणि जर तुमचं नवीन लग्न झालेलं असेल तर पहिला पाडवा असेल तर गुगलवर वाचून इकडून तिकडून ऐकून गुढी उभारणार नाही असं करू नका. तुम्ही नेहमी तुमच्या वडीलधाऱ्या माणसांना विचारून निर्णय घ्या. तुमच्या घरात जी परंपरा असेल तीच परंपरा फॉलो करा. इकडचं तिकडचं ऐकून तसं करू नका. व्हिडिओ हा अधिक माहिती मिळण्यासाठी म्हणून बघायचा असतो, ऐकायचा असतो, म्हणून तो नक्की बघा. पण सणवार साजरे करताना नेहमी आपल्या घरात ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसारच साजरे करा. त्यासाठी आपल्या घरातल्या वडीलधाऱ्या माणसांची किंवा सासू सासऱ्यांची इतरांची मतं ऐकूनच सण साजरा करा. अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या घरातील रूढी परंपरा पाळून सण साजरा केला तर त्याचा फायदा तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला, तुमच्या संसाराला नक्कीच जास्त होतो, असं माझं एक प्रांजळ मत आहे. गुढी उभारताना घरातील प्रत्येक सदस्याने एक मंत्र म्हणायचा आहे, ओम ब्रह्मध्वजाय नमः. इथे ब्रह्मध्वज म्हणजेच गुढी. या पाडव्याच्या दिवशीच प्रभू श्रीराम वनवासातून अयोध्येला परत आले, म्हणून यशाची गुढी उभारून हा दिवस, हा सण साजरा केला जातो. म्हणून प्रत्येकाने न चुकता ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणूनच गुढीची उभारणी करायची आहे. तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूरक व्हिडिओंसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना मी व माझ्या कुटुंबियांकडून गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.